श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रगटदिनी विशेष 21 मार्च ते 10 एप्रिल रोजी करा प्रभावी सेवा. जे नशिबात नसेल तेही मिळेल. 21 दिवसांची ही सेवा केल्यास स्वामी महाराज आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील. 10 एप्रिल हा स्वामींचा प्रगट दिन आहे. स्वामींचा प्रगट दिन ही आपल्या स्वामी भक्तांसाठी मांदियाळी असते. प्रगट दिनानिमित्त आपल्याला आवर्जून 21 दिवसांची सेवा करायची आहे. ही सेवा आपल्याला 21 मार्चला सुरू करायची आहे, म्हणजे 10 एप्रिलपर्यंत 21 दिवस पूर्ण होतात. 1. 21 दिवस रोज स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचा एक पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्याय रोज तुम्हाला पठण करायचे आहेत. म्हणजेच 21 दिवसांपर्यंत तुमचे 21 पाठ पूर्ण होतील. 2. ज्यांना स्वामीचरित्र सारामृत वाचणे शक्य नाही त्यांनी 21 दिवस रोज 11 माळी स्वामी महाराजांचा जप करायचा आहे. 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. 3. तसेच रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. अशी तुम्हाला 21 दिवसांची सेवा करायची आहे. 4. त्याचबरोबर तुम्ही स्वामी स्तवन मंडल म्हणू शकता. नाही जमलं तर स्वामी नाम नाम नाही कोणी माता पिता प्रगटला, अदुतसा ब्रह्मांडचा हाच पिता, नाही कोणी गुरुवर्य स्वयं हात सुखकर, नवनाथी अधिनाथा अनंताच्या जगन्नाथ हा स्वामी स्तवन मंडल हे तुम्ही 21 दिवस म्हणू शकता. रोज 11 वेळा किंवा 7 वेळा किंवा 5 वेळा म्हणू शकता. तर दिवसांची ही आपल्याला रोज सेवा करायची आहे. त्याचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी मठात किंवा केंद्रात जाऊन स्वामींसमोर नारळ खडीसाखर ठेवायची आहे आणि आपल्या मनातील इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि स्वामी महाराजांना म्हणायचे आहे की मी 21 दिवस संकल्पयुक्त ही सेवा करत आहे, ती तुम्ही माझ्याकडून करून घ्या, असं स्वामी महाराजांना म्हणायचे आहे. ही सेवा 21 दिवसांची सेवा करताना मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच ही संकल्पयुक्त सेवा आपल्याला आपल्या स्वतःच्या घरी करायची आहे. ही सेवा करताना शुद्ध अंतःकरणाने करायची आहे. ही संकल्पयुक्त सेवा केल्याने आपल्या नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा आपल्याला नक्की मिळतील.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.